तुमचे सर्वांचे आपल्या उज्ज्वला होम स्टाईल कुकिंग या रेसिपीच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत मसाला पापड. मसाला पापड हा असा आहे की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतो. त्याच मसाला पापडची रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. त्यासाठी इथे मी टोमॅटो चिरून घेतलेला आहे, त्याचबरोबर कांदा पण चिरून घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेला आहे, मीठ, चाट मसाला आणि सेव. त्याचबरोबर इथे मी पापड घेतलेले आहे. इथे कढईत तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता आपण कढईत एक एक पापड व्यवस्थित सोडून घेऊ. छान असा दोन्ही बाजूनी व्यवस्थित पापड आता इथे आपण तळून घेणार आहोत. पापड हा तळून झाल्यानंतर तेल संपूर्ण काढून घ्यायचं. अशा प्रकारे मी दुसरा पण पापड त्यात टाकून तळून घेत आहे. असे सर्व पापड मी इथे तळून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण ताटामध्ये सर्व पापड व्यवस्थित ठेवून घेऊया. आता त्यावरती मी कांदा टाकून घेत आहे. इथे मी संपूर्ण पापडावरती कांदा टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण जो चिरलेला टोमॅटो आहे तो पण यावरती टाकून घ्यायचा. सगळ्या पापडांवरती अगदी थोडा थोडा टोमॅटो टाकून घेऊ. त्यावरती मी आता चाट मसाला टाकून घेत आहे. इथे मी सर्व पापडांवरती चाट मसाला टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर त्यावर मी लाल तिखट पण टाकून घेत आहे. लाल तिखट टाकून घेतल्यानंतर आपण थोडंसं नॉर्मल मीठ पण टाकून घेऊया. त्याचबरोबर त्यात त्यावरती आपण चिरलेली कोथिंबीर पण टाकून घेऊ.
इथे संपूर्ण पापडावरती मी कोथिंबीर पण टाकून घेतलेली आहे. आता आपण त्यावरती शेव टाकून घेऊया. शेव टाकताना थोडीशी जास्त प्रमाणात टाकावी, त्यामुळे पापड छान पण लागतो आणि लहान मुले आवडीने पण खातात. अशा प्रकारे आपले मसाला पापड बनवून रेडी झालेले आहे. तुम्ही पण नक्कीच ट्राय करून बघा. आणि आपली रेसिपी जर आवडली तर रेसिपीला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.